लोकशाही विचाराचा बुलंद आवाज, लोक परिषद न्यूज.
करू नये, कारण मुबलक असं जेवणाची व्यवस्था केलेली आहे. जवळपास 2000 लोकांची जेवणाची व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. त्यामुळे कुणीही गडबड गोंधळ करू नका प्लीज. सगळ्यांना विनंती आहे की शांततेत जेवणाचा आस्वाद घ्यायचा आहे.
किशोर शिवसेनेचे पदाधिकारी श्री दिलीप भाऊ नवले याच
आस्वाद घ्यायचा आहे. गर्दी गोंगाट करू नये, कारण मुबलक असं होणार आहे. एक बालकलाकार व आमच्या मित्रमंडळी यांचा उत्साह एक भाऊंना शुभेच्छा देण्यासाठी आवर्जून उपस्थित आहे. यानंतर
ओके, thank you. Jai Bhim. Okay Ojar साहेब, थोडं ध्यान रखो.
या विभूतींना अभिवादन करून भीमनगर परिसरातील आपल्या सर्वांचे लाडके अँड बाबाभाऊ तायडे, आज त्यांचा जन्मदिवस आहे. जन्मदिवसाच्या निमित्ताने त्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. त्यांच्या हातून आपण बघतच आहात, खूप चांगल्या पद्धतीने आपल्या या परिसराचा खूप विकास होताना दिसत आहे. आणखीन सुद्धा आपण सर्वांनी मिळून त्यांच्या हातून अपेक्षा करू, भरभरून या बहुजन समाजाची, दीनदुबळ्या समाजाची त्यांच्या हातून सेवा घडावी, अशा पद्धतीची मंगलकामना करतो त्यांच्याप्रती आणि पुन्हा एकदा त्यांना लाख लाख शुभेच्छा देतो. बाबासाहेब आंबेडकरांच्या मिलिंद वनातलं हे लेकरू आहे. नक्कीच आपण खूप मोठ्या अपेक्षा त्यांच्याकडनं करायच्या आहे. जोही कोणी बाबासाहेब आंबेडकरांच्या कॉलेजमधून निघतो, होका यंत्रणा समान तो मात्र समाजाला दिशा दर्शवण्याचं काम करतो आणि म्हणून बाबा भाऊ तायडेंच्या पाठीमागे आपण ठामपणे उभे राहावं, त्यांना भरभरून आशीर्वाद द्यावा. मी गुरु धम्मशरण या नात्याने पुन्हा एकदा त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि हे काम करत असताना समाजाचं त्यांना मोठं दीर्घायुष्य लाभो, लाभलेलं दीर्घायुष्य सुख, शांती, समाधान, आयुष्य, आरोग्य, बल आणि वर्णाचं प्राप्त हो. बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितल्याप्रमाणे आपण खूप चांगल्या पद्धतीने समाजाची सेवा करावी, हीच मंगलकामना आजच्या या मंगल प्रसंगी बाबाभाऊ तायडे यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने करतो आणि पुन्हा पुन्हा एकदा त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो. इथे थांबतो.
सर्वांनी टाळ्या वाजवायच्या, टाळ्या वाजवा.
दिलं हे बाबासाहेबान, बाबासाहेबान दिलं रे बाबासाहेबान, बाबासाहेबान दिलं बाबासाहेबान, बाबासाहेबान दिलं बाबासाहेबान.